ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते नमस्कार. कालच्या भागाच्या अखेरीस दिवाकर पंत शाळेसाठी मुले हेरण्याच्या कामाला लागले येथपर्यंत आपण ऐकले. आज त्यापुढचा 16व्या भागात पुढे ऐकूया. त्यांना नवीन शाळेत आणण्यासाठी काय करावं याचा विचार दिवाकर पंत करीत होते. खाणं संपलं तेव्हा हात धुता धुता ते आप्पाच्या आईला म्हणाले, अन्नपूर्णा आहे या घरात, ब्राह्मण तृप्त झाला हो वहिनी. मग त्यांनी चंची सोडली, त्यातली सुपारी आणि अडकित्ता काढला. सराईत हातानं ती बारीक कातरली, थोडी आप्पाच्या पुढे केली, पण आप्पानं मानेनीच नको म्हणून सांगितलं. तेव्हा सगळे आपल्याच तोंडात घातली. बरे येतो हो आता, असं म्हणून अंगणात गेलेले दिवाकर पंत पुन्हा चार पावलं परत आले. म्हणाले, काय रे मुलं जमवायची कुठं? लोकांनी विचारलं म्हणजे शाळेची जागा त्यांना सांगावी लागेल. ठरवली आहेस का कुठे, की इथेच ओटीवर आणि या पडवीत भरवायचे वर्ग? नाही, शाळेला स्वतंत्र जागा पाहिजे काका. मग तो ठाव ठिकाणा प्रथम पाहिला पाहिजे. पाहिलायस का? होय, अजून नक्की केलं नाही, पण ते पलीकडचं जाताना डाव्या हाताला लागतं ते घर रिकाम आहे. हा आहे खरे, माझ्या देखील कानावर आले ते. चला मग शुभस्य शीघ्रम, त्या दादोबाला जाऊन गाठतो, तो काय म्हणतो ते पाहू आणि लगेच जागा ताब्यात घेऊ. कसे? होय जाऊया. मग उद्या ये आमच्याकडे, सकाळी लवकरच ये. उद्या चंद्र शुक्र युती आहे, काम फत्ते होईल बघ. आप्पाला पुन्हा एकदा लवकरच ये असं बजावून पंत बाहेर पडले. येताना थकून गेल्यासारखे दिसणारे दिवाकर पंत शाळेच्या नवीन स्फूर्तिदायक विचारानं ताजे तवाने झाले. नव्या उत्साहानं एखाद्या तरुणासारखे झपझप चालू लागले. आईच्या कानावर ही शाळेची कुणकुण गेली तेव्हा तिनं एक दिवस विचारलं, आप्पा तू म्हणे शाळा काढतोयस? होय आई. होय काय? अरे मग तुझ्या शिक्षणाचं कसं जमायचं? सध्या तरी माझं शिक्षण थांबलंय. का रे बाबा? आईच्या प्रश्नाला आप्पानं उत्तर दिलं नाही, कारण तिला ते पटलं नसतं आणि आप्पाला नीट समजावून सांगता आलं नसतं.
विनाकारणच का थांबवले आहेस? तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही कधी. आधी शिकायचे शिकायचे म्हणून हटून बसलास. मुंबईला मोठ्या उमेदीनं गेलास. चांगले सुरळीत चालले होते तर मध्ये शाळा सोडलीस. बरे सोडलीस तर सोडलीस, तुमच्या त्या दुसऱ्या शाळेत तरी मनापासून शिकायचे होतेस की नाही? नुसता खेळखंडोबा चाललाय तुझा. अरे तुझ्या मनात तरी काय आहे? अरे चांगला शहाणा सुरता हुशार मुलगा तू, हे खूळ कसले शिरले तुझ्या डोक्यात? आप्पा आम्ही थकलो रे आता. तुझ्या वडिलांना नोकरी झेपत नाही. किती दिवस त्यांना कष्ट करायला लावणार आहेस? मला सुद्धा इथला व्याप एकटीला उरकत नाही. तुझा आधार मिळेल या आशेवर एक एक दिवस ढकलतोय हो आम्ही. ते मला कळत का नाही आई? कळलं तर वळत मात्र नाहीये. माझं ऐक तू, हा नसता खटाटोप करण्या परीस शिकून सवरून मोठा हो, नाव काढ आपलं. काय? असा अस्फुट ओंकार देऊन आप्पा तिथून उठला. वादविवादानं सुटणारा हा प्रश्न नव्हता. आईच्या दृष्टीनं आईचं मत अगदी बरोबर होतं, पण आप्पाचं वागणंही त्याच्या दृष्टीनं तितकंच बरोबर होतं. कारण त्याचा जन्म चूल बोळक्यांचा संसार थाटण्यासाठी झालेलाच नव्हता आणि त्याचं कर्तृत्व चार भिंतीतल्या एका कुटुंबाच्या पुरतंच सीमित नव्हतं, तर त्याचं जीवन होतं अनेकांसाठी, लोकांसाठी, समाजासाठी. आप्पा, काका, यावेळी कसे? अरे सत्कार्याला वेळ कसली आणि अवेळ कसली. बरे का काम फत्ते झाले आपले? मिळाली जागा? मिळाली म्हणजे सगळे पक्केच करून बसलो बघ. चल आता झाडा सारवायला लागले पाहिजे. त्याची काळजी तुम्ही नाही करायची, मी करतो सगळी सोय. करा करा तुम्ही करा, पण काय रे, शाळेचं नाव ठरवलेस की नाही? खरं म्हणजे शाळेच्या जन्माआधी तिचं नाव जन्माला आलंय. आधी नाव मग रूप, अगदी शास्त्रोक्त घडलंय सगळं. ऐकू दे तरी ते नाव, स्वावलंबनाश्रम. स्वावलंबनाश्रम अर्थ चांगला आहे रे, पण आप्पा जिभेला जरा जड वाटतंय रे. आप्पा हसून म्हणाला, जिभेलाच का, वागायला सुद्धा जड जाणार आहे, पण लागेल हळूहळू वळण, होईल हळूहळू सवय. अरे पण बैठकीचं काय? मिळाली तर सतरंजी, नाहीतर गोंडपाट्याच्या तुकड्यांची सुंदर आसनं तयार करायची. चारी बाजूनं दुबडी घालून शिवलं की झालं.
ठीक, पण मास्तरांनी कशावर बसायचं? त्यातलंच एक आसन घ्यायचं आपण. वाटलंच तर तुम्ही एकावर एक अशी दोन आसनं घ्या, म्हणजे जमिनीचा गारठा तुम्हाला बाधायचा नाही. शिवाय शिक्षकांच्या बैठकीपुढे एक लहानसं मेज ठेवू. ही कल्पना चांगली आहे. म्हणजे हजेरी पत्रक, वह्या, पेन्सिली, टाक, खणू अशा रोज लागणाऱ्या सगळ्या वस्तू त्या मेजाच्या कपाटात कप्प्यात नीट राहतील. आता फळ्याचा प्रश्न तेवढा राहिला, तो सुद्धा सुटलाय. रत्नागिरीहून परवाच फळ आलाय. मध्ये मी रत्नागिरीच्या काँग्रेस कमिटीच्या कचेरीला जाऊन आलो. त्यांनी मदत द्यायचं मान्य केलंय. छान छान. अरे बाबा, सत्कार्याचं हे असंच आहे. आपण फक्त पुढे होऊन सुरू करायचं. निर्मळ मनानं, निरपेक्ष वृत्तीनं देवकार्य समजून करायचं. मग तो जगन्नाथाचा रथ आपोआप ओढला जातो. श्रद्धा ठेवली की काम झालेच म्हणून समजावे. दिवाकर पंतांच्या या स्फूर्तिदायक शब्दांनी आप्पांचं मन उचंबळून आलं. तो मनापासून म्हणाला, पावसेत पाय टाकल्याबरोबर तुमच्यासारखा देव माणूस भेटला ना काका, तेव्हाच मला शकुनाचा कौल मिळाला. किती करता आहात तुम्ही शाळेसाठी. वडीलधाऱ्या माणसांसारखं छत्र धरलं आहात माझ्यावर मस्तकावर. हरेक कामात पाठीराख येऊन देव देतायत तुम्ही मला काका. पुरे, खुळ्यासारखं बोलू नकोस. मी कोण करणारा आणि तू कोण करणारा? करतोय सगळे तो, तोच आहे करता करविता. आपण नुसते त्याच्या आज्ञेप्रमाणे डोळे मिटून चालायचं. होय, तेच खरं आहे काका. उद्या पहाटेच विश्वेश्वराची पूजा बांधणार आहे, रुद्राचा अभिषेकही करणार आहे. याल? वाह, येईन तर. दारचा बेल घेऊन येतो मी, आणू नकोस दुसरीकडून. बरे, फुलांचे मी आणतो, तुम्ही नुसता बेल आणा. होय, पण काय रे आप्पा, अभिषेक कशासाठी? म्हणजे विसरला तेवढ्यात? उद्या शाळेचा पहिला दिवस नाही का? हा हा, ठीक केलेस, योग्य तेच ठरवलेस. अरे जनता जनार्दनाची सेवा करायची तर विश्वेश्वराची कृपा हवीच हो. बरे, मी येतो. दिवाकर पंत निघून गेले तरी मावळत्या सूर्यप्रकाशात उजळून निघालेल्या मंदिराच्या कळसाकडे पाहत आप्पा कितीतरी वेळ अंगणातल्या आवळीला टेकून तसाच उभा होता. त्याचे डोळे स्थिरावले होते कळसावर, पण मन मात्र विचार करीत होतो पायाचा. सारी वास्तू तोलून धरणाऱ्या पायातल्या अबोल अदृश्य अज्ञात पत्थरांचा.
यानंतर पुढे स्वावलंबनाश्रम साकार झाला. आप्पा चौफेर दृष्टीनं त्याचं संगोपन करू लागला. शाळेत येणाऱ्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी धडपडू लागला. विद्यार्थ्यांना पुस्तकी विद्येबरोबर स्वावलंबनाचे धडे दिले जाऊ लागले. विद्यार्थी सूत कातायला शिकले, हौशीनं चरखे चालवू लागले. त्यांना सूतकताई चांगली जमली तेव्हा आप्पानं आणखी एक पाऊल पुढे टाकलं. एक दिवस त्यांना माग आणून घरी ठेवला. माग पाहून दिवाकर पंतांना एका गावकऱ्यानं विचारलं, मास्तर अहो माग आणलात खरा, पण विणणार कोण? कोष्ट्याला का आणणार आहात शाळेत? कोष्टी काय करायचं आहे? आमचा आहे स्वावलंबनाचा मार्ग, आम्ही मुलांना शिकवणार. पण शिकवायला तर कोष्टी लागणार ना. तो कशाला? आमच्या आप्पासाहेबांना ओळखले नाहीत तुम्ही अजून? अहो ते स्वतः जातीनं शिकून आलेत. हा, हे आप्पासाहेब कोण हो? पाहिले नाहीत कधी पावशीत? दिवाकर पंत मोठ्याने हसले. <laughs> समोरून येणाऱ्या आप्पाकडे हात दाखवून म्हणाले, ते पा, <laughs> खादीचा पंचा नेसलेले, खादीचा सदरा घातलेले आणि खादीचाच पटका बांधलेले तेजस्वी डोळ्यांचे आमचे अध्वर्यू, आमच्या स्वावलंबनाश्रमाचे एकमेव आधारस्तंभ, संस्थापक आणि सेवक श्रीयुत रामचंद्र विष्णू गोडबोले तथा आप्पासाहेब. हे काय चालवलंय काका? जवळ आलेल्या आप्पानं नवलानं विचारलं. सत्य सांगतो आहे, रास्त तेच करतो आहे. ऐकलेत? आजपासून एकेरी बोलणे बंद. वय असेल लहान, पण गुणांच्या उंचीने तुम्ही खूप मोठे आहात आप्पासाहेब. साहेब हा किताब परका आहे काका. मग काय महाराज म्हणायचे? छे छे, साहेबही नको आणि महाराजही नको. असली बिरुदावली म्हणजे माणसाच्या मनावरचं ओझ आहे. मी आपला साधा सुधा माणूस आहे. मला कळ आप्पा म्हणून घेणंच आवडतं. बरं राहिलं, आम्ही नुसते आप्पाच म्हणू, मग तर झाले. पण अहो जावं मात्र अगदी लक्षात ठेवून कटाक्षाने म्हणणार. तुम्ही नाही शाळेतल्या गुडघ्या एवढ्या पोरांना अहो म्हणत? तो धडा आम्हालाही गिरवायलाच हवा. काय बरोबर आहे ना? आप्पा नुसते हसले, कारण पंतांचं म्हणणं खरं होतं. आप्पा लहानपणापासून थोरापर्यंत सर्वांनाच, लहानांपासून थोरापर्यंत सर्वांनाच आदरार्थी संबोधत असत. आपुलकी, प्रेम, आदर सारे भाव मनात असले तरी त्यांनी जवळकीचं द्योतक म्हणूनही कुणाला अरे जारे म्हटलं नाही. अगदी काका लिमये किंवा पटवर्धन मास्तर, साने मास्तर यांच्यासारख्या जवळच्या मित्रांना देखील त्यांनी एकेरी हाक मारली नाही.
शाळेत आणि आप्पांच्या घरी सुद्धा माग सुरू राहिले, माग सुरू झाले. गुरुजी आणि विद्यार्थी खादीची वस्त्र विणू लागले. हाताने उभे आडवे धागे गुंफावेत आणि मुखानं हरिनाम घ्यावं. कधी त्यांनी कबीराचे दोहे गावेत, रामभक्तीनं रंगून जावं, तर कधी मायभूमीच्या अभिमानानं म्हणावं, नवलाख दिवे हे तुझ्या घरी का जातेस तू दुसऱ्याच्या दारी. आणि मग देवी स्वतंत्रतेची आरती आळवावी, तिला वंदन करावं, तिची मनोभावे आराधना करून म्हणावं, जयोस्तुते श्री महान मंगले शिवास्पदे शुभदे स्वतंत्रते भगवती त्वामहम यशोयुताम वंदे, यशोयुताम वंदे, यशोयुताम वंदे. या ठिकाणी चौथं प्रकरण संपतंय. उद्या आपण पाचव्या प्रकरणाला सुरुवात करूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.